तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Murtijapur तालुक्यातील सालतवाडा येथील अल्पभूधारक शेतकरी तेजराव पंढरी नागे हे 25 जून रोजी गावालगतच्या काटेपूर्णा नदीकाठी म्हशी चारण्यासाठी गेले असता त्यांच्या म्हशींना वीज प्रवाहित तारेचा स्पर्श झाल्याने 3 म्हशी दगावल्याची घटना घडली. विद्युत प्रवाहित विजेचे तार नदीमध्ये तुटून पडल्यामुळे पाण्यामध्ये लाईनचे करंट येऊन म्हशी तडपून तडपून मरण पावल्या. सदरच्या घटनेने मालकाचे लाखाचे नुकसान झाले. घटनास्थळी विद्युत महावितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता कदम व कर्मचारी येऊन त्यांनी पंचनामा केला. या घटनेची माहिती मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी महावितरण ग्रामीणचे कार्यकारी अभियंता गोरखनाथ सपकाळे यांच्याशी संपर्क करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला कंपनीकडून नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन दिले. प्रकार एवढा भयानक होता की नदीकिनारी मेलेल्या म्हशी, साप, मासे, कासव पडलेले होते. या घटनेत झालेल्या नुकसानाची भरपाई देण्यात यावी असे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाला मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.